तर मित्रांनो गावा गेल्यासारख्या वाटतंय बघा त्यांच्याकडे. तर सृष्टी चप्पल घेते इकडे आणि बघूया तिच्या मापात होत आहे का. त्या साईडला सगळी चपलाची दुकानं दिसतात ना, चपलाचे आणि मोबाईल कवर जास्त करून. तर मित्रांनो बघू शकता ते बघा ट्राफिक बघा. आम्ही आता घरी जाऊ निघालो आणि स्टेशनला जाणाऱ्यांचा ट्राफिक. हे बघ ताईग्याची जेवणाची तयारी, काकडे बिकडे कापता इकडे ताई वाढून घेत घेतल्यानं बघूया काय केलं स्पेशल. बाईक बघा किती पार्क केलेले ते बघ, सगळे बाईकवाल्यांचे बाईक इकडे पार्क. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो सध्या आपले डेली ब्लॉग चालू असतात आणि आज आमचा दौरा असा कल्याण, कल्याणच्या ताईजवळ जातो. तर आता जाऊया, कारण दोन बहिणी आज एकाच ठिकाणी जमतले, तर आज तिकडे भाऊबीज करूची. या सृष्टी बघा आता ड्रेस वापरूक लागला. आता ये गो बघा बरं दिसता. <laughs> आणि श्रेयस आणि आम्ही आता आता मामाच्या रूमवर, मामा बसलो मागे बघा, तीन नंबर मामा, मामाच्या रूमवर असं दिव्यात. आणि आता आम्ही निघतो जाऊ कल्याणला. तर चला जाऊया कल्याणला. तर मित्रांनो पुन्हा एकदा दिव्यातून रिक्षा पकडलो आणि आता जाऊया स्टेशनला, दिवा स्टेशन, आणि तिथून मग कल्याण. आज असा रविवार, कल्याणला रविवार स्पेशल करू. दोघांनी तयारी करून मस्तपैकी दिव्यात. चला आता आणि जायचं आपण. अजून गर्दी तितकीशी दिसत आहे. चला जाऊया, चल. आम्ही पहिल्यांदा इलो बघ कल्याण वेस्टला. इकडे सगळी दुकानात असत. जाऊन आधी आपल्या काहीतरी घेऊया भाऊबीजेसाठी. तर मित्रांनो आम्ही चालत चालत स्टेशनच्या बाहेर येलो. इकडे इकडे बस स्टॉप असा आणि इकडे एक ब्रिज आहे. त्या इथे आता आपण गिफ्ट शोधतो काय गावता काय, आणि इकडचं जास्त काय माहीत नाही आपल्या. तर बघूया म्हटलं गावता आपल्या खय काय तर. तर इकडे दुकानात दिसतात बऱ्यापैकी, तर शोधूया काहीतरी. तर मित्रांनो आम्ही इकडे आल आलो आहे बघा कल्याणला. इथे मार्केट आहे आणि इथे आता भाऊबीजेसाठी आम्ही आईस्क्रीम बाऊल घेतले तेव्हा दोघांनी दोन्ही बहिणींसाठी सेमच. तर यांच्याकडून आता आम्ही घेतो. कसे दाखवा दादा एक मिनिट. ते बघ, हे बघा, असे यामध्ये बाऊल घेतले आहेत आपण.
तर मित्रांनो आम्ही दोन गिफ्ट घेतले. हे एक गिफ्ट माझ्याजवळ आणि एक एक गिफ्ट सृष्टी नातीत घेतलं ना. दोन बहिणींसाठी दोन गिफ्ट घेतलं. आता जाऊया इकडे, आपला भाऊ वाट बघता स्टेशन तिकीट घरच्या इथे. आम्ही जरा आतमध्ये गेलेलो मार्केटला. चला पटापट जाऊया, भरपूर वाजले आता. नऊ किलो. हे बघा विजय परब कुठे जावचा ना, आम्ही तिकडे उतरलो नाही, इथून बाहेर गेलो होत ना आम्ही, त्या साईडने गेलो. हां चला चला, आपल्या कुठे ईस्टला जावचा ना? ओके चला. कल्याण स्टेशनला बघा ब्रिजवरती सगळी गर्दीच गर्दी, जत्रा भरली. आज रविवार असून पण एवढी गर्दी, जबरदस्त गर्दी आहे. ईस्टला जायचा आणि चालत जायचा एक दहा मिनटं लागतात. चलाक चलाक दहा मिनटं लागतात, त्याच्यामध्ये हिसाब घाला. हां तर जाऊया. बघा या ब्रिजचा काम चालू हा. पक्का पहिला पण या ब्रिज होता, आता नवीन बांधतो तेव्हा. पहिला पण होता ना ह्या ब्रिज? हां आता तोडून ह्या नवीन बांधले ना. अच्छा इकडे आपल्या ताईजवळ जायचा बघूया. तर सगळं इथून आता चालत बघा, सगळी लोक चालत चालली आहेत चालत, आणि आम्ही पण आता चालत जातो. पण ह्यांचा काय खरा दिसणार नाही, चालन चालन दमलेली असत. तर बघूया आजो बाबू चांगलं झोपतला रात्री. आता आता एक सांग किती लांब तुझं घर. हे बघ ते बघ सगळे मालगाडी ते बघ तिकडून येतात ना ते. बाईक बघा किती पार्क केलेले ते बघ, सगळे बाईकवाल्यांचे बाईक इकडे पार्क आहेत. तेव्हा त्या साईडला तर किचाटच आहे आणि इकडे पण सगळं पार्किंगच आहे सगळं. हां किती पार्किंग हवं आहे बघ सगळीकडे, किचाट किचाट गाडी यांचा. इथे गणपती मंदिर आहे. हे गणपती मंदिर आधीपासून हा. अच्छा तेव्हा येई मी चल तसा. तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो ताईच्या बिल्डिंगच्या इथे. हे बघा लोकधारा, ते ताई राहते. तर जाऊयात आतमध्ये. ही दोघं जण चलान चलान दमली स्टेशनपासून बरीच चालली दोन दिवस लय यो भाऊ याचा चेहऱ्याचा रंगच बदललो, हसना विसरलो. <laughs> पाऊस येता भरपूर हो. चला घामाघूम झालो हो भाऊ, बिना पावसाशिवाय भिजलो हो भाऊ.
रुमाल काय झालं तू?
हां चला ही बघ, ही पुढचीच बिल्डिंग ताईची. ही ताईची बिल्डिंग निलगिरी, सगळे निलगिरीच आहेत पण यांचे नंबर आहेत एक दोन तीन असे. आता काय लक्षात नाही एवढ्या वर्षांनी इलं. आधी हे बिल्डिंग नाही होते, ते आता ह्या दहा वर्षात झाले. आधी हेच बिल्डिंग हे नाही होते ना आधी बिल्डिंग. हां हे आता हे दहा बारा वर्षात झाले हे बिल्डिंग.
सो चला गेलो ए टेनमध्ये, निलगिरी लोकधारा ए टेन. इथे चौथ्या माळ्यावर ना, पाचव्या माळ्यावर माळकर. चला चला लिफ्टने जाऊचा काय, चलत जाऊया. तो असंच घामाघूम झालंस मेल्या तू. चल जाऊया. हां चला आई लव झोपले. हेच रूम. आम्ही आलो ताईच्या घरी. हो हे भाऊजी आमचे माळकर, हा भाचा, आणि इकडे ही ताई mumbai पोलीस
माळकर परिवार नमस्कार. कोण आहे कोण आहे?
आणि ही दुसरी ताई. हे बघ, अरे सगळ्यांचे व्हिडिओ बनवायचे माहित आहे काय?
हा
मग हा माझे सबस्क्रायबर असास मग नाहीतर काय.
मग आहोतच ना आम्ही. हा ते बघितलं का मंदाकडे गेला तिकडे पण काय होतं.
चला नाही तर सगळे सगळे mumbai धुवून काढूची आमका व्हिडिओ बनवून. चला तर आम्ही आता भाऊबीज करून घेतो आधी.
ती व्हाईट लाईट होते घरात.
हे बघा, ही मोठी बहीण आणि ही बारकी बहीण.
लाईट ते पण सफेद होत.
ही रवतात आपल्या काय काय भांडूप मंगतराम महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मंगतराम पेट्रोल पंपाच्या तिकडे.
भांडुपला भांडूप महाराष्ट्रनगर, मंगतराम महाराष्ट्रनगर,
आणि ताई कल्याणला.
कल्याण लोकधारा.
ताईक आज सुट्टी आ म्हणून आज इलो आम्ही रविवारी. आता श्रेयश व्हिडिओ करीत आपलं.
ताई पोलीस मध्ये आहे ते पण सांग.
ताई पोलीसमध्ये आहे, mumbai पोलीस. सांगितलं मी येतानाच व्हिडिओत.
सांगितलं ना?
हो
फोन केला बस करा बस.
तर मित्रांनो, आता आते
हा
पप्पांका आणि काकांका भाऊबीज करता.
आणि काका
हो आता आणि सांग मी आडीवर राहून व्हिडिओ करतोय.
शिकवलं शिकवलं वाटतं
एकदा त्याचं चॅनल हा श्रेयस साळकर ब्लॉग्स.
हा अजून एक पण व्हिडिओ बघितला नाही तुझा.
आम्ही कुर्ल्याचंच पहिलं करतो.
पीटीएच फक्त बघलं, पीटी केलं असती.
इकडे काका करतो
ती त्यांच्या चॅनलवर.
हा यांच्या
मी नाही नाही.
ती माझ्या आहे त्या चॅनलला
हवा कुठून येते ग निरंजनाला?
बाहेरून येते ते ना, हवा हवा चालू आहे ना.
बाहेर असू दे, काय नाही गवताला.
तेच म्हटलं.
अरे भरवा तुमच्या कोण बघता
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
बघता कोण आमचे, बघता कोण तुमचे म्हणतो
काय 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 फोटो
मग मेन फोटो फोटो काढा तुम्ही मस्त पैकी.
मग. हो
साडवाक पाठवतालास ना
पुढे ये बाबा, त्याचा चेहरा दिसत नाही.
भाऊ दादाच्या त्या साईडला आहे. हा आता
इकड नाही बाबा,
आतमध्ये जा, आतमध्ये जा,
तिकडे आतमध्ये किचन मध्ये.
इकडनं गेलं तरी काय.
किचन मध्ये जा.
हा किचन मध्ये जा.
हा बघा हो तिकडे.
हा तिकडे बघ रे बाबा, तिकडे बघ बाबा, बाबा बाबा बाबा.
फोटो नाही काढणार, व्हिडिओ करते. नाही, तुम्ही तुम्ही बघा.
आता फुला बिलावर टाकला आणि बघलो आपल्या
फोटो नाही काढणार.
हा फोटो नाही का? हा काय नाही, व्हिडिओ कर,
व्हिडिओ फक्त व्हिडिओ
व्हिडिओ कर.
माझ्या मते एक फोटो काढू होय. आता मग आशीर्वाद देता बघ. आता फोटो काढ.
परत परत पाया पड.
पाया पडतो.
तुम्ही वाकानच राहा.
काढलं आता नाही मारीन तरी नाही त्याकडे व्हिडिओ
नाही तर नाही तर.
ते
हम्म, बोल आता ते मोठी आता अंधार कसं दिसता रे?
तुम्ही हे लावलास ना
नाही नाही ठीक आहे.
काय केलं बघूया.
फोटो.
काढ ते बघूया थोडस उलट.
नाही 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 नको नको तसंच दिसणार, कारण अंधार दिसता भरपूर.
लाईट ब्राईटनेस करण्याचं. हा आता बरं येतं, आता बरं येतं.
ओके असे व्हिडिओग्राफर
काळो काळो दिसत होतं, काळं दिलं असतं ना आपण. हा हा आपल्या दोघांचे काळे केले असतं ते, दोघांचे काळे केले असतं ते.
मग बघूचा लागणार तर परत वळचा लागाल, नाही तर परत वळचा लागतला. हा बघू आधीच सांगतो.
हो ना,
बघ काढ काढ काढ
ए चांगला काढ.
चांगला काढ, गोरा गोरा
कारण फोटो काढ त्याच्यात एक.
फोटो
करण तू
हा बटन आहे तुझा फोटो काढायचा.
हम्म. चल
हॅलो
काढलं इले फोटो चल
हम्म.
होय.
हम्म.
काढलं नाही घेऊचा बघूया इतक्यात नाही
हा झालं.
काका तोंड वाकडा करून व्हिडिओ करतात, तोंड वाकडा करून व्हिडिओ करतात, दिसलं नाही, दिसला नाही.
त्यांका दिसत नाही ना.
म्हणजे माका दिसणार नाही जवळचा.
होय ना.
हा चष्मा होता पण झाटाक लावलेलो.
त्या दिवशी माळेतच मस्त येत होते फोटो ते देवळातला दसऱ्यातले, नववा दिवस आठवा दिवस मस्त वाटत होते ते.
हा काढ
काढ
काढलंय.
हॅलो
थांबतो कधी मेल्या थांब आता ये पाय पडतो येऊ
वहिनी इकडे इकडे ये, वहिनी इथे आपण आपण एकदमच करेल ना, एकजुटीने करून घे.
काढ
हम्म?
काढलंय.
हॅलो काका काय होतं तिकडे?
काका काढतोय थांब.
तो आवाज येणार नाही ना म्हणून त्यांका वाटलं नाही काढलं म्हणून.
हा
व्हिडिओ मोबाईल.
काढ.
आता ते आतीच्या पाया पडतले बघा.
आता पाया पडतोय हातेच्या. व्हिडिओ चालू कर.
झाला की नाही?
चला नशीब.
ए चल आता माग ठेव तर तरी ठेव.
हा
ए आपण फोटो काढ एक मागच्या मागे.
हा ते त्या
ते
ए
वहिनीला पण
बघ
तुम्ही बसा दोघं पण थांबा.
थांबा दोघं.
बंद करू पप्पा.
आता फोटो काढ मस्त.
ए इकडे मागे.
चला तर मित्रांनो आपली भाऊबीज करून झाली, ओवळण वगैरे झाला, आता पोटपूजा. अरे बरोबर हां करण पोटपूजा आता. चला अरे बघ ताईग्याची जेवणाची तयारी, काकडे बिकडे कापता इकडे ताई वाढून घेत घेतल्या ना.
हम्म. वाढून घेतले
बघूया काय केलं स्पेशल.
बकरा.
ताई मटण हे वा कलेजी आणि मटण स्पेशल.
मटन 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 आणि कलेजी मटन चिंगले.
ताईकडे बऱ्याच वर्षांनी जेव केलंय मी ना ताई, खूप वर्षांनी.
हा हो.
इकडे ताईची रूम आहे, इकडून सगळे खाली चाळीच असतं तेव्हा ना, किती चाळी आहेत.
हम्म.
तर मित्रांनो आम्ही आता जेवूक बसतोय बघा. चपाती हा, बकऱ्याचा मटण, कांदो, लिंबू, काकडी, हे रसो हा.
खाल्ला पिल्ला बारा वाजता काय खाता बाबा तिकडे रोटी मग मी केलं ठेवून दिलं जेवण खाल्लं नाही काय टाइम कसं अकरापर्यंत
इकडे इडली होई तर इडली चटणी पण असा. हे बघा भावाजींनी चालू केल्याने, करण पण चालू करता. हो भाचो आमचो करण
बारा इकडे बारा पर्यंत
परत काहीतरी खाल्लं.
राणे, कणकवलीचे राणे.
कधी
कणकवली काय जाणवली?
कणकवलीत जाणवलं.
जाणवली म्हणजे ते कणकवलीत येत राणे.
एकदा
आणि हे दादगो इकडे बसलो.
आम्ही येताना सकाळी सोडायला तिला पाठवतो तिसऱ्यांदा परत उठली सात वाजता आम्ही उठलो केलं
आणि हे बघा चिकन लवर, पण आज मटण आहे, चिकन नाही आहे.
कलेजी आहे ना चिकनची.
हा हे बघ कलेजी असा तो. काय म्हण काय तुका काय व्हायचं?
काय व्हायचं
हा रसवालो होतो, रसवालो
कसं आहे चटणी खाताला इडली बरोबर घालू
नको जा. आतेन हात गरम केला हो, बघितलं असता खय खय हात गरम होतात ते.
पकडा नाही मम्मीकडे दे. ते त्याला लावणार ए त्याला लावणार बघ. नाही त्याची ती लाव हात बाजूला ठेव, बाहेर ठेव.
माका हा काय रे?
खा खा लगे काहीतरी हा.
आधी त्याच्या आधी काय सांगले ना त्यांचा माहिती आहे ना.
हा हा चांगला अभ्यास करायला पाहिजे.
हा हे बघ चला मग
हे हा तुझा.
हे करण चल.
हा चला चला, बाय बाय.
कधी येणार आहेस आमच्याकडे?
भांडुपला कधी येणार?
आता आम्ही दादग्याच्या घरी चाललो.
भांडुपला येतील त्या मामा.
भांडुपला आम्ही फोन करतो तुका, मामाकडे येऊचाच ना.
शर्ट घालून बघ, शॉर्ट बीट लावला तर चेंज करू.
हा अरे हा बघ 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 आताच बघ
ओके मग सांगतो.
चेंज
Bye bye.
चला आम्ही आता निघालो.
किती मिनिटं?
बाय बाय सगळ्यांका.
हा
येतो येतो अनॅक्शन करतोय.
चला. अगो काय नाही आता, काय घरीच तर असो काय हो, घराजवळ तर असो.
हा बस व्हिडिओ करतोय. हा
चला करण बाय,
रवा कडे आज
bye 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 bye.
चलताय काय?
ऐकला काय रे, रवा म्हणतात.
बाय बाय. हा हा होय बघूया कसा काय उजाडता. तुम्ही कडे यावा आमच्याकडे हडी एक रवा. चला मग
चला बाय बाय.
मित्रांनो आपल्यासाठी ओला बुक केलं ना करणने, आणि आम्ही इथून जातलो कल्याण वेस्टला. वेस्टला ना
बापगाव जय मल्हार,
काय बापगाव जय मल्हार ते जातलो.
जय मल्हार.
तर बघूया आता कधी आता आपली गाडी. चला आपली गाडी आली आहे आणि आम्ही चाललो आता कल्याण वेस्टला दादाच्या घरी.
सब दिखा
आम्ही ओला बुक केलेली आणि तिकडून आता चाललोय आम्ही.
हो गया ना, अच्छा है.
तर मित्रांनो पाऊस बघा किती जबरदस्त एकदम पाऊस झाला चालू झालाय बघ. सगळीकडे तसंच आहे बघ, पाऊसच पाऊस. भरपूरच येलो आमका घराक जाऊ देतलो ना. <laughs> किती पाऊस लागता बघा. गावात पण असंच लागता, इथे पण असंच लागता.
तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो इकडे. हे बघा, आणि पावसाने एकदम थैमानच घालून ठेवले पावसान. आणि आपल्या या बिल्डिंगमध्ये जायचा इकडे दादाच्या घरी. ते काका चालले ते. चल इकडे जायचं आपल्या अरे हवा बघायला गाळक लागता ना.
सांगायला
चल, हे बघ यांचे हे असत. तुमचं किती वेळ माळ्यार?
तिसरं
तिसरा मधला.
तीनशे
हां, विजय गिरीधर परब तीनशे सहा. चल बाबू त्या काकांच्या रूमवर सावकाश चल हं, पाय सुळकात. परब तीनशे सहा मस्त बनवले ना. ना मग लाईटवाली वाटतं ते ना.
कधी अरे बाबू
हां, रांगोळी पण भारी काढल्या ना. छोट्या बाईन काढल्या की मोठ्या बाईन काढल्या रांगोळी? हा, कोणी काढल्या गे? ही असा वहिनी आमची. ही छोट्या बाईन काढलेली रांगोळी भारी काढल्या ना. चला तर हिला आम्ही दादाच्या घरी. ओके बघ बाबू, पाऊस बघ मेल्या कसलो लागता. बघा पाऊस अजून चालू आहे जोरदार.
गाडीवर एवढं वेळ लागला, चलत किती लागलं असेल वेळ चलत.
हा भारी. हा चलत मेला काय येणार असतं एवढ्या लांब. मटण खाल्ल्याला थंयच जिरणार असता.
संध्याकाळी पण हे झालं पाहिजे.
हां, गाव यो बाप गाव ना, कल्याणच ना गे वहिनी?
हा
कल्याण भिवंडी.
हे यांचं किचन आहे बघा.
अरे हा हा आता
इकडे किचन यांचं मस्त किचन.
जय मल्हार
इकडे किचन हा.
जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार बिल्डिंगचं नाव ना. इकडे बाथरूम, इकडे बेडरूम, बेडरूम, इकडे एक बेडरूम.
तिला.
बेडरूम मोठे हो जागा.
हम्म, बरे.
हां हो,
अक्षच एरिया.
पण वाय तुमका लांब पडतात ना, लांब पडतात.
बस कामा विमाक जाणार आहे लांब ना भरपूर.
गाडी असत तर काय नाही.
आता म्हणजे आता जसे इलाज तसा देवता लागतात.
सेकंड बेडरूम.
नाही फिरायला घेऊन नंतर आता सरळ कल्याण.
फिरायला
तर वहिनीन आता सृष्टीची ओटी भरल्यान आणि आता आम्ही चाललो घराक.
जेवण जावा. होय, जेवण जावा.
हा नाही नाही किती लांब ता. मग आम्ही चाललो घरी. वहिनी बाय बाय.
हम्म, बाय बाय.
चला चला रे.
गुलाब पडलो
हो बघ, ह्यो गोळा करूच्या मार्गार ह्यो बघ.
रवा दे रे.
आता जर माका वाटतं सगळ्या व्हिडिओ जर मोजलास तर तुमका कळत किती कॅश साठली हा ती प्रत्येक पहिल्या दिवशीपासूनच्या व्हिडिओत.
आज येऊन देऊ नको.
सर मित्रांनो गावा गेल्यासारखे वाटतंय बघा त्यांच्याकडे.
कचरा येईल.
आता आम्ही वरती असो यांच्या गच्चीवर.
भारीच वाटतं ना गावात हवा असा वाटतं.
त्या साईडला
पाऊस बघ असं जाम झालो एकदम.
डोंगर भारी आहे.
डोंगर भारी वाटतात ना रवत.
सगळीकडे साई पूजा, साईराम, सगळे नावं साईचीच नावं आहेत सगळे.
हा ते बघ साई पूजा, साई पूजा, साई साई भक्त सगळे इकडे.
साई आपण
हो मस्तच एकदम भारीच वाटतंय बघ.
जय मल्हार साईराम.
आठ आठवडी बाजार यो रविवारचो भरता. इकडे फळा वगैरे असत. तिकडे हो आठवडी बाजार भरता. जसं आपल्याकडे अपना बाजार भरता मालवणात, तसंच सेम या साईडला सगळे भाजीवाले बसले, इकडे सगळे फळावाले बसले. तेव्हा म्हणजे सेम आपल्या गावासारखे, ते पण गावासारखेच वाटतं. दोन्ही साईडने रस्त्याच्या. आपण असं बाप गावात ना, बापगाव कल्याण. तर मित्रांनो आम्ही आता आपल्या रिक्षा भेटली आणि आम्ही निघालो इथून कल्याण स्टेशनला. चला दादा, किती वेळ लागता कल्याण स्टेशनला पोहोचाक?
पंधरा वीस मिनिटं लागतील.
पंधरा वीस मिनिटं लागतील ना? म्हणजे ऑलमोस्ट सात आठ किलोमीटर. हा एक सात एक किलोमीटर हा कल्याण स्टेशन. तर चला जाऊया. पाऊस पण भरपूर हा बघा. आता वाय थांबलो पण पाऊस भरपूरच हा. गावात पाऊस भरपूर हा. चला जाऊया आता कल्याण स्टेशनला. तर आम्ही या ब्रिज वरून चाललोय बघ. मोठी खाडी आहे. या ब्रिजचं नाव काय?
गांधारी
कुठचा?
गांधारी
खंदारी. खंदारी ब्रिज. मला मोठी आहे खाडी ना. आमचे पिंजरे आणून टाकू को याकडे पुरल्यात. तर मित्रांनो आम्ही कल्याण मार्केटला येऊन पोहोचलोय बघा. आणि आता इथे ट्रॅफिक पण झालंय आणि दोन बाजून बाजार पण भरलो जबरदस्त. रेग्युलर मार्केट ना हे दादा, रोजचं मार्केट हे बघा. हे दादा पण इकडचेच गावचेच, आम्ही जिथे गेलेलो त्या गावचे, बापगाव. या दादाने आपल्याला स्टेशनला आणून सोडलंय.
किती आले?
बोलत बोलत कधी वेळ निघून गेला कळलाच नाही. पंधरा मिनिटाचा प्रवास मस्त गेला. Thank you दादा. चला आता आम्ही इथे जरा जरा बघत बघत जायचा आणि मग दिव्याक एकदम. चला तर सृष्टी चप्पल घेते इकडे आणि बघूया तिच्या मापात होत आहे का. बरोबर हा, बघा, नाही तर बारीक होईल, अर्धो पाय बाहेर यायचो <laughs> ना बाबू. मम्मी चप्पल घेते, पण सृष्टीसाठी घेतलं चप्पल. चल पैसे दे, घेते आता.
घे बाबू.
आणि आता आपण इकडे पुढे स्टेशनला जायचं. चला, ह्या दादांजवळ घेतला आम्ही चप्पल. बाबू तू काय शूज घेऊचे आहात, मग घेऊया ना आपण. हां चल चला, thank you. चला, त्या साईडला सगळी चपलाची दुकानं दिसतात ना, चपलाचे आणि मोबाईल कवर जास्त करून. आणि त्या साईडला सगळी भाजी वगैरे, ते बघ भाजी फळं वगैरे. आणि समोर कल्याण स्टेशन. इकडे सगळी भाजीपालाचा. तर आम्ही इकडून वरती चाललो. चला हव आबो भाऊ चलाक बघणार नाही अजिबात, हे असं झालं असून पायऱ्या चढाक नको मानता. तर मित्रांनो बघू शकता ते बघा ट्राफिक बघा. आम्ही आता घरी जाऊन निघालो आणि स्टेशनला जाणाऱ्यांचा ट्राफिक लांबच लांब लाईन लागली आहे आणि त्याच्यात पाऊस लागता. पाऊस पण चालू आणि ट्राफिक पण झालाय बघ. पण भरपूर लांब, किती लांब लाईन लागली आहे बघ. स्टेशन पासून लाईन लागली वर त्या साईडला.